नव्याने जर हे मागितले तर बायकोने कधीही नकार देऊ नये. सुखी वैवाहिक जीवन जगण्यासाठी पती-पत्नी दोघेही आनंदी राहणे खूप आवश्यक आहे. यासाठी त्यांच्यामध्ये नियमितपणे काही गोष्टी घडणे हे खूप गरजेचे आहे. जर नवरा दुःखी राहिला तर पत्नी आपोआप दुःखी होते. त्याच वेळी जर नवरा आनंदी असेल तर पत्नीच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असेल. पत्नी दुःखी किंवा आनंदी असते तेव्हा नव्यालाही असेच होते. म्हणून जोडप्यांना जर आनंदी राहायचे असेल तर दररोज हे कार्य करायलाच हवे. जर पतीने पत्नीकडे याची मागणी केली तर पत्नीने कधीच नकार देऊ नये, कारण असे केल्याने पत्नीचेच नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, तसे पाहिले तर दोघांच्या आनंदाचे किंवा दुःखाचे कारण हे एकमेकांशी जोडलेले आहे. म्हणून मित्रांनो, पती आणि पत्नी दोघेही खुश असणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, पतीला खुश ठेवण्याचे काम हे त्याच्या पत्नीकडेच असते, कारण तिलाच आपल्या नव्याचा मूड कसा बदलायचा हे अगदी चांगल्या पद्धतीने माहीत असते. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीला काय हवे आहे हे लगेच ओळखायला पाहिजे आणि हे कार्य जर पत्नीने आपल्या पतीबरोबर केले तर त्यालाही खूप आनंद मिळतो. यामुळे दोघेही खूप खुश राहतात. जेव्हा पत्नी दुःखी असते तेव्हा तिची काळजी घेणे आणि तिचे दुःख संपवणे हे पतीचे कर्तव्य असते. पण दुसरीकडे जेव्हा पती नाराज असतो तेव्हा पत्नीला पतीचा त्रास कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा अधिकार असतो. अशा परिस्थितीत जर दुःखी नव्याने आपल्या पत्नीकडून आनंदी राहण्यासाठी काही मागितले असेल तर पत्नीला ही गोष्ट नव्याला देणे हे तिचे कर्तव्य बनते आणि त्यामध्ये लज्जित होऊ नये. आचार्य चाणक्य यांनीही याबाबत आपले मत मांडले आहे. आचार्य चाणक्य हे त्यांच्या काळातील एक महान विद्वान होते. त्यांनी आपल्या शहाणपणा आणि अनुभवांच्या जोरावर चाणक्य नीती लिहिली आहे. या पॉलिसीमध्ये लाईफ मॅनेजमेंट टिप्स देण्यात आल्या आहेत. आजच्या काळातही या टिप्स खूप प्रभावी आहेत. जर त्याचा अवलंब केला तर ती व्यक्ती खूप आनंदी राहते. अशा परिस्थितीत आज आम्ही आपल्याला पती-पत्नीशी संबंधित चाणक्य धोरणाविषयी एक मनोरंजक गोष्ट सांगणार आहोत. आचार्य चाणक्य म्हणतात की सुखी वैवाहिक जीवनासाठी पती-पत्नीमध्ये प्रेम असणे खूप महत्त्वाचे आहे. जर त्यांच्यात कोणतेही प्रेम नसेल तर त्यांचे कुटुंब कोरडे पानांसारखे पडेल. जिथे पती-पत्नीमध्ये प्रेम असते त्यांची खोली स्वर्गाप्रमाणे बनते. जर नवरा दुःखी असेल आणि त्याला प्रेम हवे असेल तर याचा अर्थ असा नाही की पत्नीने दूर जावे.
त्याऐवजी तिने आपल्या पतीला काय हवे आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा घरात आनंद मिळत नाही तेव्हा पुरुष तिच्या शोधात बाहेर पडतात. नक्कीच कोणतीही पत्नी अशी परिस्थिती आणू इच्छित नाही. म्हणूनच हे महत्त्वाचे आहे की आपण आपल्या पतीला आवश्यक असलेले सर्व प्रेम देणे आवश्यक आहे. आपले प्रेम मिळवणे पतीचा हक्क आहे. जेव्हा आपल्याकडून प्रेमाची मागणी केली जाते तेव्हा पत्नीने नकार देऊ नये. त्याच्यावर प्रेम करण्यात लाज वाटून घेऊ नये. तिने तिच्या पतीची प्रत्येक प्रेम इच्छा पूर्ण केली पाहिजे. जर आपण आपल्या पतीला आनंदी ठेवत असाल तर दुःख आपल्या घरात कधीही ठोठावणार नाही. या प्रेमामुळे पतीपत्नीमधील भांडणेही संपतात. प्रेम दोघांचे नाते अधिक मजबूत करते. यामुळे पतीपत्नीमधील नाती अधिक दृढ होतात. हळूहळू त्यांचे घर आनंदाने भरेल. म्हणूनच पुढच्या वेळी नव्याला तुमच्याकडून प्रेम पाहिजे असेल तर निराश होऊ देऊ नका. त्याला पूर्ण तृप्त करा.